नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. IPS अधिकारी माननीय श्रीमती अश्वति दोर्जे यांची वार्षिक निरीक्षणानिमित्त दारव्हा पोलीस स्टेशनला भेट. सविस्तर बातमी अशी की IPS अधिकारी माननीय श्रीमती अश्वति दोर्जे, अप्पर पोलीस महासंचालक व बाल अपराध प्रतिबंधक विभाग व नागरी हक्क संरक्षण, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी दारव्हा पोलीस स्टेशनला वार्षिक निरीक्षणानिमित्त भेट दिली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा चिलुमल्ला रजनीकांत यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यांच्यासोबत यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय कुमार चिंता व पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन उपस्थित होते. सोबतच दारव्हा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास कुलकर्णी यांनी संपूर्ण परेडसह त्यांना सलामी दिली. दरम्यान श्रीमती अश्वति दोर्जे यांनी पोलीस स्टेशनमधील CCTV camera, हवालात, पोलीस स्टेशनमधील वॉटर फिल्टर, पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचे बांधकाम, पोलीस क्वार्टर्स, पोलीस स्टेशनचा रेकॉर्ड आदीची पाहणी व विचारणा केली. दरम्यान दारव्हा तालुक्यातील पोलीस पाटील व दारव्हा शहरातील व्यापारी संघटना, दारव्हा शहरातील महिला दक्षता समिती यांनी माननीय श्रीमती अश्वति दोर्जे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी श्रीमती अश्वति दोर्जे यांनी तालुक्यातील घडलेल्या गुन्ह्याबाबत विचारपूस केली व आढावा घेतला. जमलेल्या पोलीस पाटलासोबत व दक्षता समितीच्या महिला सोबत त्यांनी चर्चात्मक संवाद साधला. यावेळी दारव्हा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास कुलकर्णी, PSI Shivshankar Kayande, PSI Ishwar Jambhekar, PSI Nikhil Korpe, PSI Kailas Ghatte, PSI Pratibha Meshram, API Dinesh Gawande, गोपनीय शाखा दारव्हा नेरचे अर्जुन राठोड, गोपनीय शाखा दारव्हाचे विठ्ठल जाधव आदी उपस्थित होते. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.